राज्याचं मुख्यमंत्रीपद आणि मंत्रिमंडळ विस्तार झाला, मंत्रिपदाची शपथ घेतली आणि लाडक्या बहिणींसाठी खुशखबरही आली. बातमी आहे महाराष्ट्राच्या अधिवेशनातून नागपूर या ठिकाणावरून. सरकारला सत्तेत आणण्यासाठी महत्त्वाचा सिंहाचा वाटा या लाडकी बहिणीने उचललेला आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, एकनाथराव शिंदे आणि अजित पवार या तीनही नेत्यांनी, तीनही पक्षाच्या आमदारांनी लाडक्या बहिणीचे भरभरून आभार मानलेले आहेत. अशातच लाडक्या बहिणीसाठी जी महत्त्वाची बातमी आहे ती बातमी आपण या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. त्यापूर्वी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करून शेअर करा आणि अशाच सरकारी योजना, सरकारी माहिती आणि शेतीविषयक ज्या योजना आहेत त्यांची माहिती जाणून घेण्यासाठी चॅनलला आजच सबस्क्राईब करून बेल आयकॉन बटन दाबा. लाडकी बहीण योजना सर्वात महत्त्वाची, महाराष्ट्रातील प्रत्येक घराघरामध्ये पैसे मिळाले या योजनेमुळे आणि सर्वात लोकप्रिय झालेली ही योजना आणि या योजनेचीच प्रतीक्षा सहाव्या हप्त्याची या महिलांना आहे, लाडक्या बहिणींना आहे. अशातच सरकार स्थापन झाले, मुख्यमंत्री पदाची शपथ घेतली, दोन्हीही उपमुख्यमंत्री यांनी शपथ घेतली आणि अधिवेशनाच्या एक दिवस अगोदर कालच या ठिकाणी मंत्रिपदाची मंत्र्यांनी शपथ घेतली. आणि अशातच लाडक्या बहिणीचा प्रश्न विचारताच लाडक्या बहिणींसाठी खुश खबर मात्र मिळालेली आहे. लाडकी बहीण योजनेमध्ये पंधराशे रुपये दरमहा मिळणार आहेत. एकवीसशे रुपये मिळवण्यासाठी अजून तीन महिन्याची प्रतीक्षा करावी लागेल. फेब्रुवारी मार्चमधला अर्थसंकल्प सादर केल्यानंतर यामध्ये याची तरतूद केली जाईल आणि पंधराशेऐवजी पुढील एकवीसशे रुपये महिलांना मिळणार आहेत. अशातच लाडक्या बहिणींसाठी जी वाट बघणारी बातमी होती आणि ज्या बातमीची वाट बघतायत ती म्हणजेच सहाव्या हप्त्याची. अखेर डिसेंबर उजाडला आणि लाडक्या बहिणींसाठी आजचा दिवस हा महत्त्वाचा ठरला. सतरा, अठरा आणि एकोणीस या तारखेला या सर्व लाडक्या बहिणींच्या खात्यावरती पैसे जमा होणार याची घोषणा राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केलेली आहे. एकवीस तारखेपर्यंत या महिलांच्या खात्यावरती पैसे येणारच आहेत. ज्या महिलांना मिळाले नाहीत त्यांचीही कागदपत्र तपासून यांना या योजनेमध्ये सहभागी करून घेतलं जाईल, अशीही ग्वाही देवेंद्र फडणवीस यांनी दिलेली आहे. लाडक्या बहिणींच्या आशीर्वादानेच सरकार आलेलं आहे आणि हे सरकार लाडक्या बहिणींसाठीच काम करणार असल्याचं बोललं जात आहे. त्यातच देवेंद्र फडणवीस यांनी जी महत्त्वाची घोषणा केलेली आहे त्यानुसार जवळपास या दोन दिवसामध्ये एक कोटी महिलांच्या खात्यावरती पैसे जमा व्हायला सुरुवात झाली असल्याचं सुद्धा त्यांनी विधानसभेमध्ये अधिवेशनामध्ये बोलताना सांगितलेलं आहे. त्यामुळे लाडक्या बहिणींसाठी हा आठवडा अतिशय महत्त्वाचा आणि आनंदाचा हा आठवडा आहे. लाडक्या बहिणींना हे सरकार कधी एकटं पडू देणार नाही याची ग्वाहीसुद्धा त्याने दिलेली आहे. आपल्याला काय वाटतं कमेंट करा.